कॉंग्रॅच्युलेशन्स! मग लाडू कधी देणार आम्हाला?
लेकर आई हूँ देने के लिए.
लग्न असो, बारसा असो किंवा मुंज असो, अगदी दिवाळीचा फराळही असो, हे उत्सव एकाशिवाय अपूर्ण आहेत. आता तुम्ही म्हणत असाल कोण ही एक व्यक्ती आहे? अहो, व्यक्ती नाही, हा आहे आपल्या सर्वांचा लाडका लाडू. आता या लाडवाचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. महाराष्ट्रात बेसनचा लाडू, बुंदीचा लाडू तर डिंकाचा लाडू आणि राजस्थानमध्ये मोतीचूर लाडू, तसेच साऊथ इंडियामध्ये गेला ना तर नारळाचा लाडू. अशा वेगवेगळ्या लाडवांचे प्रकार आपल्या भारतात मिळतात. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आज गोड पदार्थ म्हणून खाणारा लाडू हा पूर्वी औषध म्हणून खाल्ला जायचा. तुम्हाला माहित आहे का, हा लाडू सर्वात पहिल्यांदा एका मिठाईवाल्याने नाही तर एका डॉक्टरने बनवला होता. इसवी सन पूर्व चौथ्या शतकात वैद्य सुश्रुत यांनी तीळ, तूप, डिंक असे वेगवेगळे पौष्टिक पदार्थ एकत्र करून गोलाकार बनवला आणि ते आपल्या पेशंट्सला अँटीसेप्टिक म्हणून खायला द्यायचे. आजही ड्रायफ्रुट्स घातलेले, डिंक घातलेले, गूळ वापरलेले लाडू आरोग्यदायी मानले जातात. एवढंच नव्हे तर चोल वंशाचा इतिहास वाचताना असे लक्षात यायचे की युद्धावर जाण्यापूर्वी सैनिक गुडलक म्हणून लाडू घेऊन जायचे आणि त्यानंतर आपल्या या लाडूने इंग्रजांनाही प्रेमात पाडले. तर आहे ना या छोट्याशा लाडूचा भला मोठा इतिहास. तर तुम्हाला कोणता लाडू आवडतो ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.